शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर मित्रांनो, तुमच्याकडे पाऊस पडतोय का? हा पाऊस बघा मित्रांनो. तर या ठिकाणी पाऊस जो आहे तो चालू झालेला आहे. तुमच्याकडे आहे का असा पाऊस, हे नक्की सांगा. आपण संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री तालुक्या भागामध्ये तालुका भागामध्ये आहोत मित्रांनो. एक वाणेगाव म्हणून गाव आहे, त्या भागामध्ये आपण आहोत. तिथे चांगल्या पावसाला जी आहे ती सुरुवात झालेली आहे. खूप चांगला पाऊस पडतोय, कारण लागवडी जवळजवळ शंभर टक्के या संपलेल्या आहेत आणि त्या लागवडी संपल्यानंतर पावसाची जी आवश्यकता आहे शेतकऱ्यांना खूप मोठ्या प्रमाणात होती आणि तो पाऊस बरसतोय. जोरदार असा पाऊस जो आहे तो बरसतोय. खूप चांगला पाऊस पडतोय मित्रांनो. तुमच्याकडे पाऊस आहे का? कारण बऱ्याचशा भागामध्ये पावसाने खूप मोठा खंड जो आहे तो दिलेला होता आणि या ठिकाणी तो खंड जवळजवळ गेल्याच जयम्मा वाटतोय, कारण खूप चांगला जोरदार असा पाऊस जो आहे तो सुरू झालेला आहे मित्रांनो. ज्या पावसाच्या प्रतीक्षेमध्ये सर्व शेतकरी होते तो पाऊस चालू झालेला आहे. तर तुमच्याकडे पाऊस आहे का? हा पाऊस जो आहे आपल्याला भगवंत गावडे गावडे यांचा प्रश्न आहे की हा पाऊस कुठे पडतोय? तर मित्रांनो, आपण संभाजीनगर जिल्ह्यामधून फुलंब्री तालुक्याजवळ आहोत. तर इथं वाणेगाव म्हणून एक गाव आहे, त्या गावाजवळ पाऊस सुरू झालेला आहे. आता आपण लवकरच फुलंब्रीपासून एक पाच ते सात किलोमीटर अंतरावर आपण आहोत. त्या ठिकाणी पाऊस जो आहे तो चालू झालेला आहे. पिकांची परिस्थिती सुद्धा तुम्ही जर आजूबाजूला बघितली तर जवळजवळ शंभर टक्के लागवडी आटोपलेल्या आहेत. पिकं खूप चांगले परिस्थितीमध्ये आहेत आणि त्यात जर हा पाऊस जर साथ देत असेल तर मित्रांनो येणारा जो काळ आहे पिकांसाठी तो खूप चांगला असेल. आता हा पाऊस जर चांगल्यापैकी होऊन गेला तर पिकांना लागणारे डोसेस असतील, त्यानंतर फवारण्या असतील, या हे कामांना वेग येईल, हे काम केल्या जातील मित्रांनो.
तर तुम्ही ज्या जिल्ह्यातून आहात, ज्या भागातून आहात, त्या भागामध्ये पाऊस पडतोय का, पाऊस आहे का, हे सुद्धा कमेंट करा. हा पाऊस हा पाऊस सार्वत्रिक महाराष्ट्रात व्यापेल. ओके, गोकुळ गोकुळ सरांचा मेसेज असा आहे की हा ते गोकुळ सर, ही सर्वांची तर इच्छा आहे की हा पाऊस जो आहे तो सगळ्या महाराष्ट्रामध्ये पडो, कोणताही जिल्हा या पावसापासून वंचित राहू नये. जोरदार पाऊस पडला पाहिजे तरच पिकं, कारण अजूनही काही काही जिल्हे असे आहेत की ज्या ठिकाणी पेरण्या सुद्धा झालेल्या नाही आहेत, त्या ठिकाणी पेरण्या बाकी आहे. पावसा पावसाने खंड दिला आहे. सुरुवातीपासून पाऊस झाला आणि एक ते दोन झाले, परंतु त्या प्रमाणात पाऊस होऊ शकला नाही. तर यानंतर नितीन पाटील यांचा मासे मेसेज आहे पाचोरा. पाचोरा म्हणजे जळगाव, उत्तर महाराष्ट्र. तर या भागात सुद्धा पावसाने जो आहे खंड दिलेला आहे, परंतु संभाजीनगर पासून जो खालचा भाग आहे, संभाजीनगर, बीड, धाराशिव, सोलापूर, पुणे, नगर या संपूर्ण भागामध्ये खूप चांगला पाऊस येतोय. जास्तीत जास्त तीन चार पाच दिवसाचा गॅप, याच्यावरती गॅप देत नाहीये. त्यामुळे जी पेरणी झालेली आहे, ज्या लागवडी झाल्या, त्याच्यासाठी एक सपोर्टिंग असा जो पाऊस आपण म्हणतो तो पाऊस कंटिन्यू पडतोय, तो एक फायदेशीर पाऊस आहे. तर आपल्याला उमाकांत चव्हाण यांचा मेसेज आहे. तर उमाकांत भाऊ, आपण जे आहोत संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद, संभाजीनगर जो जिल्हा आहे तिथून एक पंचवीस ते तीस किलोमीटरवर फुलंब्री आहे. फुलंब्री तालुक्याजवळ आपण आहोत आणि त्या ठिकाणी हा पाऊस चालू झालेला आहे. आजूबाजूचा जो डोंगराळ भाग आहे तो तुम्ही बघू शकता. खूप चांगला पाऊस चालू झालेला आहे. आजूबाजूला लागवडी देखील चांगल्या मोठ्या प्रमाणात झालेल्या आहे. तर तुमच्याकडे पाऊस आहे का, तुमचा जिल्हा सुद्धा सांगा. तर गोकुळ जे सर आहेत ते म्हणताय अमरावतीला केव्हा होईल. तर अमरावती जो आता विदर्भामध्ये संपूर्ण यावर दरवर्षी विदर्भाकडून संपूर्ण महाराष्ट्राला पाऊस यायचा. विदर्भामध्ये जोरदार पाऊस व्हायचा, नागपूर, गडचिरोली असा पाऊस यायचा. नंतर मराठवाडा, नंतर मुंबईकडे आगेकूच करायचा, कोकणाकडे पाऊस व्हायचा. परंतु यावेळेस उलट झालंय. यावेळेस सोलापूर, सांगली, कोल्हापूर या साईडने पावसाला सुरुवात झाली आहे. म्हणजे महाराष्ट्राच्या खालच्या साईडने पाऊस येतोय, तो मराठवाड्यापर्यंत आला आणि मराठवाड्यापर्यंत येऊन तो थांबलाय. तो उत्तर महाराष्ट्रात म्हणजे जळगाव, धुळे सुद्धा जात नाहीये.
जर आपण अकोल्यापासून पुढचा विचार केला, गडचिरोली, अमरावती, नागपूर या संपूर्ण भागामध्ये अजूनही खूप शेतकऱ्यांना आहे आणि तो लवकर पोहोचेल हीच एक अपेक्षा आता सर्वांना आहे. कारण जवळजवळ पाऊस चालू होईल आता एक महिना होतो, जून आटपत आलाय, आज जवळजवळ अठ्ठावीस तारीख आहे, दोन ते तीन दिवस महिन्याचे राहिले जूनचे. जर पाऊस अशीच कंडिशन राहिली पावसाची तर खूप कठीण होईल. कारण अजून परभणी, नांदेड या भागामध्ये त्या प्रमाणात पाऊस नसल्यामुळे पेरण्या या झालेल्या नाही आहे, पेरण्या त्या ठिकाणच्या खोळंबलेल्या आहे. बीडचा काहीसा पट्टा जो लगतचा परभणी लगत आहे तो सुद्धा तो बाकी आहे. त्याच्यामुळे मित्रांनो अजूनही पावसाची जी प्रतीक्षा आहे ती खूप भागांना आहे आणि लवकरच तो पाऊस येईल हीच एक अपेक्षा संपूर्ण शेतकऱ्यांना आहे. तर मित्रांनो जेही मित्र live असतील ते मेसेज करू शकता. आपल्याला सिल्लोडून पण मेसेज आलेला आहे, तो आपण बघू. सिल्लोडला काल रात्री भयंकर पाऊस होता. सिल्लोड म्हणजे आपण ज्या भागात आहोत मित्रांनो तिथून एक तीस किलोमीटर अंतरावरती सिल्लोड आहे. सिल्लोडून आपल्याला संजय लोखंडे यांचा मेसेज आहे की रात्रीच्या वेळेस खूप भयंकर आणि जोरदार असा पाऊस सिल्लोडला झालेला आहे. ही एक आनंदाची बातमी आहे सर. भोकरदन तालुक्यात केव्हा येईल? आता सिल्लोड पासून भोकरदन जर बघितलं तर पंधरा किलोमीटरचं अंतर आहे आणि त्या भागातही अजून पाऊस नाहीये, म्हणजे काही भागात पडतोय, काही भागात पाऊस हा सोडतोय. तर त्यानंतर अंबड, आपल्याला परमेश्वर माने यांचा मेसेज आहे की सर अंबड जालना कधी पाऊस? तर नक्की आता जी सुरुवात संभाजीनगरमध्ये आपल्याला दिसते, संभाजीनगरमध्ये देखील गेल्या आठ दिवसापासून पावसाने गॅप दिलेला होता, पाऊस नव्हता. परंतु काल परवापासून वातावरण म्हणजे या दोन दिवसामध्ये वातावरण बदललेलं आहे आणि या दोन दिवसातच पावसाला जी आहे ती सुरुवात झाली. त्यामुळे येणारे एक ते दोन दिवस किंवा आज सायंकाळपर्यंत सुद्धा जालन्यामध्ये असेल किंवा इतर जो भाग आहे संभाजीनगर लगतचा एक पन्नास ते शंभर किलोमीटरचा, त्या भागामध्ये लवकरच पाऊस पोहोचेल ही एक अपेक्षा आपल्याला आहे. त्या दिशेने वारे वाहत आहेत आणि त्या दिशेने लवकरच पावसाला सुरुवात होईल. त्यामुळे मित्रांनो तुमच्या भागात पाऊस येतोय का, आला तर नक्की कन्फर्म करा. कापूस पिकाला पहिला डोस कोणता द्यावा? उमाकांत चव्हाण. तर कापूस पिकाला जर तुम्हाला पहिला डोस द्यायचा असेल तर या विषयावर आपण कंटिन्युअस live सुद्धा घेतो. त्यानंतर मित्रांनो आपण व्हिडिओ सुद्धा देतो. तुम्ही माझा एक व्हिडिओ आहे तो पण बघू शकता. सध्या मिश्र खतं जे आहे ते मिश्र खतं त्या प्रमाणात मिळत नाही, परंतु परत एकदा आपण live आहोत तर सांगतो मित्रांनो, आपल्याला प्रश्न विचारलाच गेलाय. तर कापसाला जर तुम्ही पहिला डोस द्यायचा असेल तर कापसाला तुम्ही एक तर दहा सव्वीस सव्वीस अठरा सेहेचाळीस, वीस वीस झिरो तेरा, बारा बत्तीस सोळा, पंधरा पंधरा यापैकी तुम्हाला जेही मिश्र खत मिळेल एक ते दीड बॅग आपल्याला ते घ्यायचं आहे. दहा सव्वीस मिळालं तर त्यामध्ये युरिया मिक्स करा, अठरा सेहेचाळीस मिळालं तर त्यामध्ये पोटॅश मिक्स करा किंवा इतर जे आहे यावेळेस समप्रमाणामध्ये न्यूट्रन देणं फार आवश्यक आहे. म्हणजे तुम्ही समप्रमाणात म्हणजे पंधरा पंधरा असेल तर कुठल्या खताची गरज नाही आहे, एकोणीसशे एकोणऐंशी असेल तरी खताची गरज नाही आहे, परंतु दहा सव्वीस अठरा सेहेचाळीस असं जर असेल तर युरिया किंवा पोटॅश देणं आवश्यक आहे. त्यानंतर तुम्ही मॅग्नेशियम सल्फेटचा सोबत वापर करू शकता, ज्यामुळे जे सेकंडरी अन्नद्रव्य पिकाला लागतात ते मिळतील, चांगली वाढ होईल, मुळांची वाढ चांगली होईल मित्रांनो. त्यामुळे या पद्धतीने कापसाचा पहिला डोस हा तुम्ही देऊ शकता. तर यानंतर पुढचा मेसेज जो आहे अचूक हवामान अंदाज अभ्यास शेतकरी, तर गोकुळ सर म्हणताय अचूक हवामान. तर काय हवामानाबद्दल जेवढेही अभ्यासक आहेत मित्रांनो, त्या अभ्यासकाबद्दल जर बोलायचं तर शेवटी वातावरण आहे, हवामान आहे. आपण आता दोष देणं न देणं हा प्रत्येकाचा भाग आहे. सॅटेलाइट आहेत, ॲप्स आहे, या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून कोणीही अंदाज देतं, ते अंदाज किती बरोबर ठरतील आणि किती चुकीचे ठरतील हे आपण ही सांगू शकत नाहीये. परंतु तुम्ही जे बोलताय तेही नक्की खरं आहे. भोकरदनमधून आपल्याला माऊली पवार यांचा मेसेज आहे की भोकरदनच्या वर वरच्या साईडला तीन किलोमीटर इब्राहिमपूरला पाऊस नाही. तर मित्रांनो आता आपण तीन किलोमीटरचं अंतर सांगताय, या ठिकाणी सिल्लोड तुमच्यापासून जास्तीत जास्त पंधरा किलोमीटर दूर आहे आणि आपल्यालाच मेसेज आलेला आहे की काल सायंकाळी खूप जोरदार असा पाऊस त्या भागात झाला आहे. तर इतक्या कमी अंतरावरती जर पाऊस होत असेल आणि भोकरदन तालुक्यात जर पाऊस पडत असेल तर नक्की ती एक गोष्ट निसर्गावर आहे. निसर्ग चालू वर्षी दोन दोन तीन तीन किलोमीटरच्या अंतराने पाऊस पडतोय, त्यामुळे या गावात आहे तर पुढच्या गावात नाही, पुढच्या गावात आहे तर त्या आता आपण ज्या भागातून होतो, आता आपण ट्रॅव्हल करत येतोय मित्रांनो, तर आपण सात ते आठ किलोमीटर आलो असेल जास्तीत जास्त. आता तुम्ही बघता इकडे कमी प्रमाणात झालाय, पाठीमागे आपण जिथे होतो तिथे जोरदार पाऊस चालू होता, त्यामुळे पावसाने या पद्धतीने उघडझाप केलेली आहे, त्यामुळे तो कुठे पडतोय कुठे पडत नाही. त्यामुळे पाऊस नक्की हाच एक नियम देतो, ज्या भागामध्ये झाड हे मोठ्या प्रमाणात आहे, झाडी आहे, त्या भागात पाऊस पडतोय. त्याच्यामुळे इथून पुढे एक नियम अवश्य लक्षात ठेवा की झाड तोडू नका आणि झाड जर तोडले असतील तुम्ही तर नवीन झाडाची लागवड करा, जास्तीत जास्त झाडं ठेवा. तणनाशक फवारणी कापूस फायदा नक्की जर जमिनीमध्ये ओल असेल आणि जर तण जे दोन दोन पानावर जर असतील तर तुम्ही तणनाशक कापसामध्ये वापरू शकता. याविषयी सुद्धा मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ दिला की कोणते तणनाशक तुम्ही कापसामध्ये वापर करू शकता. कारण निंदणी करणं तर कधी फायदेशीर असतं, परंतु मजुरांचा आता जर विचार केला तर मजूर एक तर मिळत नाही, मिळाले तरी त्यासाठी खूप मोठा खर्च लागतो आणि जर परत पाऊस आला तर ते तण सुद्धा खूप मोठं होतं. त्यापेक्षा आपण तणनाशकाचा जर वापर केला तोही वेळेत दोन दोन पानावर तण असताना तर नक्की तुम्हाला फायदा हा शंभर टक्के होऊ शकतो. त्यामुळे तुम्ही तणनाशके नक्की वापरू शकता. उमाकांत चव्हाण पंधरा पंधरा डी एन पी खत पहिला डोस जमेल. हो जमेल, काही अडचण नाही, तुम्ही टाकू शकता. खूप चांगला डोस होईल हा पंधरा पंधरा आणि डी एन पी जरी घेतलं तरी काहीही अडचण नाही, तुम्ही घेऊ शकता. तर मित्रांनो चला, तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. पाऊस आता उघडलेलाही आहे.